नमस्कार, मी प्राध्यापक Manisha Raut. आज आपण धोंडी धोंडी पाणी दे रवींद्र महल्ले यांची कविता बघणार आहोत. कवी म्हणतात, देली नांगराची पायी केली वखरान वाई, काळ्या फनट येचून केली काई काई आई, धोंडी धोंडी पाणी दे. रोहिणी गेल्या निघून मिरुग झाला वसान, मिरगाचं कीटकुल पूजू हायदी कुकान, धोंडी धोंडी पाणी दे. भऱ्या धरणीची वटी लावली बियाले माती, सालभराचा हा सट्टा लावली छातीले माती, धोंडी धोंडी पाणी दे. उदास दिसे तिफन सरते दोऱ्या गुंढून, बापूयाची गेली वाचा कसं फुलील सपन, धोंडी धोंडी पाणी दे. डोयावरच पायते सुरव्या आगच वकते, ढग झाले डोये आता पाणी त्यातून वाहते, धोंडी धोंडी पाणी दे. ढग राजा तू बरस, ढग राजा तू बरस, सुटू दे मातीले वास, पळू दे साऱ्या जगाच्या तोंडात सुखाचा घास, धोंडी धोंडी पाणी दे. आता धोंडी धोंडी पाणी दे ही संकल्पना जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल किंवा तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला पटकन सहजपणे ती लक्षात येईल. धोंडी ज्यावेळेस पेरणीचे दिवस असतात, पावसाळ्याचे दिवस असतात, शेतकऱ्यांना बी जमिनीत टाकलेलं असतं आणि पाऊस येत नाही, तो पावसाची वाट बघत असतो. अशा वेळेस त्या एक धार्मिक अशी संकल्पना आहे, एक अशी परंपरा आहे की त्यावेळेस मग पाणी मागितलं जातं. आता धोंडी धोंडी पाणी दे यावेळेस अगदी छोटी मुलं असतात आणि ही मुलं अंगाला लिंबाचा पाला गुंडाळतात आणि गावभर प्रत्येक घरामध्ये ते जातात आणि धोंडी धोंडी पाणी दे असं म्हणतात. त्या घरातली गृहिणी असेल, कुणी वडील वृद्ध असतील तर ते बाहेर येतात आणि त्या मुलांना पाण्याने ओलं करतात आणि मग भिजल्या अंगाने ती मुलं परत दुसऱ्या घरी जातात आणि परत तोच कल्लोळ करतात, धोंडी धोंडी पाणी दे. अशा प्रकारची ही एक संकल्पना आहे. यामध्ये खूप जर एक अर्थ घेतला आपण तर एक गहन असा अर्थ आहे. मुलं ही ईश्वराचं रूप आहे असं संबोधतो आपण, किंवा एखादी जर गोष्ट त्यांना सांगितलं तर ती ते तशी खरी मानतात. मग या मुलांना खरंच पाऊस आल्याचा भास व्हावा यासाठी ही मुलं अशा प्रकारे घराघरामध्ये फिरवली जात असावीत, जेणेकरून एक नैसर्गिक वातावरण तसं निर्माण होईल, एक ऊर्जा तशी निर्माण होईल किंवा शेतकऱ्याला एक आशेचा किरण दिसावा, एक दिलासा त्याला मिळावा, अशा प्रकारची त्यामागील धारणा असावी. म्हणून आता कवीसुद्धा काय म्हणतायत की धोंडी धोंडी पाणी दे, कारण काय झालेलं आहे, जमीन नांगरून तयार झालेली आहे, पूर्णपणे वखरणी केलेली आहे आणि काळीशार अशी जमीन तयार झालेली आहे, काळी कचरा त्यामधला वेचून झालेला आहे, एकसारखी एक समान ही जमीन आता केलेली आहे.
रोहिण्या मिरुग निघून गेलेला आहे आणि रोहिण्या आणि मिरुग जो आहे हा जो ऋतू ज्याला म्हटलं जातं, नक्षत्र ज्याला म्हटलं जातं, या नक्षत्राचं कवी या ठिकाणी मृग नक्षत्र ज्याला मिरुग असं या ठिकाणी संबोधलं आहे. त्याचप्रमाणे मिरगाचं जे किटकूल आहे, लाल छोट्याशा रंगाचा एक छान असा नरम नरम वेलवेटसारखा एक किडा असतो बघा, हे किटकूल असतं. कवी म्हणतात की त्याचीसुद्धा आता हळद कुंकू टाकून पूजा केलेली आहे. घरात, शेतात, अंगणात कुठेही तो दिसला की स्त्रिया त्याची भक्तिभावाने हळदी कुंकू टाकून पूजा करतात, जेणेकरून पाऊस येईल अशी त्यामागची धारणा असते. भऱ्या धरणीची वटी, अशा प्रकारे कवी या ठिकाणी म्हणतायत की आता धरणीची ओटी भरायची तर ही ओटी कशाने भरल्या जाते? बियाणे तिची ओटी भरल्या जाते आणि ही धरणी मग सुजलम सुफलम होत असते. आणि आता हा एका दोन दिवसाचा खेळ नसतो, तर अगदी वर्षभराचा हा सट्टा तो शेतकरी आता लावत असतो. तो त्याच्या छातीला माती लावतो आणि जे होईल तो त्याला बघत असतो. खऱ्या अर्थानं जर सगळ्यात मोठा धोका जर कोण उद्योग व्यवसायामध्ये पत्करत असेल तर तो केवळ शेतकरी असतो, कारण त्याच्याजवळ असणारं सगळं काही संपत्ती आहे ती त्याला त्या रानामध्ये उघड्यावरती झोकून फेकून द्यावी लागते आणि काय उत्पन्न केव्हा हातात येईल, कसं येईल, त्याला भाव मिळेल नाही मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या देवभरोशावरती किंवा निसर्गाच्या भरोशावरती सोडाव्या लागतात. अशा प्रकारचा एक माती, छातीला माती लावण्याचा या ठिकाणी कवी दाखला देतात. पुढे कवी म्हणतात, उदास दिसते तिफन. तिफन जी आहे शेतामध्ये पेरणी सुरू आहे, परंतु काय झालेलं नाही आहे, पाऊस पडत नाही आहे. मग पाऊस पडत नसताना ती तिफन उदासवाणे सुरू आहे आणि जो बापू आहे, जो कुटुंबाचे आधार असणारे वडील असतील, आजोबा असतील, हे मात्र उदास झालेले आहे. त्यांचा चेहरा सुकून गेलेला आहे आणि त्यांची नजर सारखी आकाशाकडे लागली आहे की केव्हा ढग भरून येतील आणि केव्हा मनसोक्त असा पाऊस होईल. डोळ्यावरच डोळ्यावरच पाहते सूर्य आगच ओकते. आणि मग हा जो सूर्य आहे हा आकाशात पाऊस पडायला लागल्यानंतर सूर्य गायब झालेला असतो, दिसेनासा झालेला असतो, परंतु आता मात्र तो सूर्य आग ओकत आहे आणि त्याचं ते आग ओकणं हे कवीला, हे त्या शेतकऱ्याला असह्य झालेलं आहे. म्हणून कवी म्हणतायत की आता धोंडी धोंडी पाणी दे, ढगराजा तू बरस, सुटू दे मातीला वास. ढगराजाला ते बरसण्याची विनंती करत आहे आणि मातीला वास सुटावा, छान सुगंध सगळीकडे दरवळावा असं या ठिकाणी कवीला वाटत आहे. आणि नुसता मातीचा सुवासच यावा असं नाही आहे, तर कवी म्हणतायत की पडू दे पडू दे साऱ्या जगाच्या तोंडामध्ये हा सुखाचा घास, कारण शेतकऱ्याने जर पिकवलं, अन्नधान्याचं उत्पन्न केलं तरच सगळं जग हे खाऊ शकतं. म्हणून आपण म्हणतोय की सकाळ संध्याकाळ आपल्याला त्या शेतकऱ्याचे आभार मानणं गरजेचं आहे, अन्नदाता सुखी भव म्हणणं गरजेचं आहे आणि पाऊस पडणं ही तितकं गरजेचं आहे. अशा प्रकारचा एकंदरीत भाव या कवितेमध्ये कवी व्यक्त करतात आणि पावसाला येण्याचं, त्याचं आगमन व्हावं अशा प्रकारचे त्या धोंडी धोंडीची आराधना करताना आपल्याला कवी दिसतात. अशा प्रकारे या कवितेचा मतितार्थ, सारार्थ आपल्याला सांगता येईल. धन्यवाद.